ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत कहाणी श्रावणी सोमवारची शिवमुठीची. एक नगर होते, तिथे एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन सुना आवडत्या होत्या आणि एक ना आवडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडती जेवायला उष्ट, नेसायला जारडं भरडं, राहायला गुरांचं बेट त्याने दिलं. गुराख्याचं काम पण दिलं. पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. ती राणी गेली. नागकन्या देवकन्यांची तिची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई कुठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो, त्याने काय होतं? भ्रतारांची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? तेव्हा ती सांगते, मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर त्यांच्यासोबत ती देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? आम्ही शिवमठाची वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने ओम नमः शिवाय किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्यांचा दिरा भावा ननंद जावा, भ्रतारा ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास हा करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा झोपू नये. उपवास नाही निभवला तर मात्र दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकट्याने जेवण करावे. मुकट्याने जेवण करावे म्हणजे कोणाशी न बोलता जेवण करावे. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठाकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि आता दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी दिवशी ती न आवडती सुनेने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जेव्हा नंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिने गाईला घातलं. शंकराची मनोभावे आराधना केली आणि दूध पिऊन झोपी गेली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननन जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती करे देवा, असं म्हणून तीळ वाहिले.
सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन झोपून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कोठे आहे? नावडतीने उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. घाट कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहे, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे तिच्या चालू लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. त्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची नावडतीला दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या या सवर्तमान देऊळ सुवर्णाचे झाले. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या झुलू लागल्या. स्वयंभू महादेवांची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मग मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठा ईश्वर देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला खूप मोठा आनंद झाला. नावडतीचे वरचे प्रेम वाढले. दागिने द्यायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसे बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे तो आणण्यासाठी गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटे आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर बाप्पा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफूळ संपूर्ण.